नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवर मनात आलं म्हणून या मालिकेच्या दुसऱ्या पर्वात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेदरम्यान मी आवाहन केलं होतं की श्रोत्यांचं ललित लेखन जर मला पाठवलं तर मी त्याचं अभिवाचन नक्की करेन. आणि असे माझ्याकडे जे काही लेख आले त्या लेखांमधल्या काही निवडक लेखांचं अभिवाचन या मालिकेत आपण ऐकणार आहात. आजचा लेख आपल्याला पाठवलाय सौ अपर्णा काळे यांनी. तीस पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत होऊन मी नुकतीच एका एन जी ओमध्ये सर्व्हेची कामं करण्यासाठी जॉईन झाले होते. आणि अशाच एका कामासाठी नगर जिल्ह्यातल्या सोनई नावाच्या गावी आम्ही गेलो होतो. साधारणपणे आमचा एक पाच सहा जणांचा गट असायचा. सकाळच्या वेळी आम्ही आमचा सर्व्हे सुरू करायचो. आम्हाला प्रत्येकाला पाच सहा पत्ते दिले जायचे. त्या त्या पत्त्यांवर जायचं आणि घरातल्या लोकांशी बोलून काही माहिती विचारायची. ती माहिती सर्व्हेच्या फॉर्ममध्ये भरायची आणि संध्याकाळी पुन्हा आम्ही एका जागी जमत असू. लहान गावांमध्ये घरं शोधताना, पत्ते शोधताना कधी कधी अडचणी यायच्या. म्हणून मी एक युक्ती शोधून काढली होती. मी गावातल्या पोस्टात जायची आणि पोस्टमनला गाठून त्याला मी पत्ते विचारायचे. पत्ता शोधणं मला सोपं व्हायचं. एकदा असंच मी या सोनई गावातल्या पोस्टात गेले, पोस्टमनकडनं पत्ता जाणून घेतला आणि मी दिलेल्या पत्त्यावर गेले. गेले तर घराच्या अंगणामध्येच चार पाच आजूबाजूच्या बायका बसल्या होत्या आणि घराच्या दिवाणखान्यामध्ये दोन तीन पुरुषही बसलेले दिसले. कुणीतरी येणार असावं, पाहुणे येणार असावे अशा पद्धतीची स्वागताची तयारी होती. मी गेले तर घर मालकीणबाई समोर आल्या, या या आम्ही तुमचीच वाट बघत होतो असं म्हणून माझं स्वागत केलं. क्षणभर मी जरा गोंधळले की माझी वाट हे का बघत होते. पहिला प्रश्न त्यांनीच विचारला, तुमचे आईबाबा नाही आले का? मी म्हटलं नाही, ते पुण्याला आहेत. आत गेले, त्यांनी मला छान पाणी प्यायला दिलं. पाणी प्यायले, बसले, तोपर्यंत गरमागरम पोह्यांची बशी आली. मी इतक्या ठिकाणी आजपर्यंत सर्व्हेला गेले होते, पण माझा असा पाहुणचार कुणीही केला नव्हता. त्यामुळे मला फार छान वाटलं. भूक लागलेलीच होती. गरमागरम पोहे समोर आल्यावर मी पोहे खाल्ले, पोहे छान झालेत वगैरे प्रतिक्रिया पण दिली. आणि त्यानंतर काकूंनी मला घरातल्या सगळ्या लोकांची ओळख करून द्यायला सुरुवात केली. मी ओळख करून घेतली आणि हात जोडून सगळ्यांना नमस्कार केला. माझा पहिला प्रश्न मी काकूंना विचारला, तुमच्या घरातले सगळे निर्णय कोण घेतं? काकूंनी सांगितलं, मी आणि माझा मुलगा.
मी ओके असं म्हटलं आणि माझ्या पिशवीमधनं सर्व्हेचे कागद काढले. त्यावर त्या मला म्हणाल्या, तुम्हाला तर आम्ही सगळी माहिती आधीच सांगितली आहे. मी म्हटलं, कधी? सर्व्हेला कुणी येऊन गेलं का तुमच्याकडे? त्यावर त्या म्हणाल्या, नाही, तुमच्या आईबाबांना सगळी माहिती आहे. मला या वाक्याचा अर्थ काही केल्या कळेच ना की माझ्या आईवडिलांना हे कशाला माहिती असेल की मी सर्व्हेला कुठं जाणार आहे. पण तरीही मी त्यांना सांगितलं की सर्व्हेची एक पद्धत म्हणून आम्हाला ही सगळी माहिती विचारायला आणि ती लिहूनही घ्यायला लागते, असं म्हणून मी माझ्या कागदावर माहिती भरायला सुरुवात केली. माझ्या तोंडून सर्व्हे असा शब्द ऐकल्यावर त्या म्हणाल्या, सर्व्हे? कुठला सर्व्हे? आणि त्यांच्या या प्रश्नाने मला सगळा उलगडा झाला. त्या दिवशी मला त्यांच्या घराचा पत्ता सांगितल्यानंतर पोस्टमननी त्यांच्या घरी जाऊन थेट त्यांना बातमी दिली होती की आज तुमच्याकडे पाहुणे येणार आहेत. आणि कर्मधर्म संयोगाने त्याच दिवशी त्या मुलासाठी मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम होणार होता आणि त्यासाठी मुलगी आणि तिचे आईवडील येणार होते. मी गेल्यावर त्यांना वाटलं की मीच ती मुलगी आहे, त्यामुळे माझं आगत स्वागत झालं, छान मला गरमागरम पोहे दिले गेले. आणि मग जेव्हा मी माझ्या सर्व्हेची माहिती काढली तेव्हा त्यांचा भ्रमनिरास झाला. त्यानंतर माझा फॉर्म भरला आणि मी तिथनं निघाले. संध्याकाळी जेव्हा मी माझ्या गटातल्या सगळ्यांना भेटले तेव्हा त्यांना ही गंमत सांगितली आणि आम्ही सगळ्यांनी मनसोक्त हसून घेतलं. त्यानंतर आम्ही कुठल्याही गावामध्ये सर्व्हेला गेलो की मला सगळेजण चिडवायचे की तुला तर कांदे पोहे नक्की मिळतील. ही आठवण आपल्याला आज लिहून पाठवली होती सौ अपर्णा काळे यांनी. आजचा हा मनात आलं म्हणूनचा भाग तुम्हाला कसा वाटला ते अगदी आवर्जून कळवा. तुम्हाला यामध्ये सहभागी व्हावं आणि काही लिहावं असं वाटतंय का? मग लिहा ना, काहीच हरकत नाही. आपण त्याची आणखीन एक मालिका करू शकतो. त्यासाठी माझा ईमेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्या पत्त्यावर आपला लेख आणि आपला फोटो मला पाठवा. आणि अजूनही हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर अगदी आवर्जून करा. लवकरच भेटूया अशाच एका लेखासह उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.